हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा मी काय घेतलेलं आहे आज बनवायला की पिठलं भाकरी बनवणार आहे आणि अप्रतिम टेस्ट, चविष्ट, अगदी रुचकर असं लागणार आहे. आणि त्याच्यासाठी मी बघा आता काय काय घेतलेलं आहे साहित्य. त्याला पिठलं भाकरी म्हणजे झुणका भाकरीसुद्धा आपण म्हणतो. तर आता ह्याच्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे हे बघा इन्ग्रेडियंट. मेन म्हणजे चण्याचं पीठ म्हणजे बेसन म्हणतो त्याला, ते घेतलं आहे. लसूण घेतलेलं आहे, जी हिरव्या मिरच्या चवीनुसार आपल्या, आणि जिरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, पुन्हा आपण कढीपत्ता घेतलेला आहे. आणि आपल्या आवडीनुसार आपल्याला कांदा ऑप्शन आहे, टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही टाकलं तरी काही गरज नाही आहे. अगदी खूप साध्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने करणारे अगदी रुचकर, आणि कसं बनवायचं तेही सांगते तुम्हाला. ह्या खलबत्ता मी आता घेतलेला आहे आणि ह्या खलबत्त्यामध्ये आपण आता हे सगळं ठेचून घेणार आहे. हा जो हिरवा मसाला जो आहे तो आपण आता ठेचून घेणार आहे. तर हे बघा, पहिलं सगळ्यात प्रथम मी त्याच्यामध्ये घेणार आहे लसूण घेतलेला आहे. पुन्हा आपण आता त्याच्यामध्ये लगेच आपण लसूण झाले की आपण त्याच्यामध्ये जिरं टाकणार आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर आहे बघा कोथिंबीर घेतले. पुन्हा आपण आता जिरं घेतलेलं आहे. आपले तिखट आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे, जसं हवं तसं तुम्हाला. आणि आपण आता याच्यामध्ये लसूण, जिरं, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, तर ह्या प्र ह्या पद्धतीने आपण करायचं आहे आणि ठेचून घ्यायचं आहे मस्तमध्ये. असं आपण खलबत्त्यामध्ये छान ठेचून घेऊया आता हे. चला तर हे बघा, आता हे खलबत्त्यामध्ये मी ठेचून घेते. हे बघा, ह्या पद्धतीने आपण मस्तमध्ये आता आपण ठेचून घेणार आहे. अग अगदी आपण ठेचा करतो त्याच पद्धतीने. आणि हे ठेच्याला जे लागणारे वस्तू तेच असतं, कारण त्या ठेच्यामुळे चव एक खरडा बोलतो ना आपण, ह्यालाच खरडा बोलतात. ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकलं तर ते खरडा झालेलाच, खरड्यासारखंच होऊन जातं. आपण भाजून शेंगदाणे टाकले तर हा ठेचा आपण घ्यायचा आहे. लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरं असं घेतलेलं आहे. त्यातलं थोडंसं लसूण एका बाजूला अजून ठेचून घ्यायचं थोडासा फोडणीसाठी, आणि थोडासा कुटून घ्यायचं या पद्धतीने आपण. तर हे बघा, ह्या पद्धतीने आपण घेतलेलं आहे. असं छानपैकी असं घेऊया आपण आता. आता हे झाल्यानंतर, ठेचून झाल्यानंतर आता आपण सगळं एका हे बघा संपूर्ण असं ठेचून घ्यायचं. ते खूप छान पद्धतीने बारीक होऊन द्यायचं, जरासं जाडसर बारीक करायचं, बारीक म्हणजे अगदी जाडसर बारीक घ्यायचं आहे. तर तुम्हाला तुम्ही कसे करता ना हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. तुमचे पण काय वेगळी रेसिपी असेल तर नक्कीच सांगा आपल्याला, आपण ते आपण शक्यतो आपण आपल्या चॅनेलला दाखवूया. तर ह्या पद्धतीने हे बघा मस्त असं झालेलं आहे ह्या ठेचा खूप छान पद्धतीने. तर ह्या पद्धतीने आपण करून घेणार आहे. हे बघा खूप छान झालेलं आहे, खूप सुंदर झालेलं आहे. असं जाडसर करून घ्यायचं आपण हा ठेचा.
आणि आता आपण तेल सगळ्यात प्रथम कढईमध्ये टाकले, त्याच्यामध्ये आपण लसूण टाकून घेतलेलं आहे. लसूण थोडासा लालसर होऊन द्यायचा, म्हणजे ते जरा अशी फोडणी जी बसते ती खमंग अशी पिठल्याला बसून जाते आपले. तर आता हे बघा, लसूण जरासं हलकंसं ब्राऊन होऊन द्यायचं, लालसर झाला तरी हरकत नाही. थोडं ब्राऊन झाल्यानंतर आपण लगेच त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहे. हे कढीपत्ता टाकून झाला की लगेच आपण बाकी जो ठेचा क आणि कांदा हे सगळं आपण, हे बघा हा ठेचा टाकलेला आहे. ठेचा आणि कांदा एकत्रच टाकायचा, त्याच्यामुळे काय होतं का ठेचा पुन्हा करपत नाही आहे तेलामध्ये, कारण लसणाला आपण फोडणी तर दिलेली आहे. ह्या पद्धतीने थोडंसं आपण परतून घेणार आहे. आता आपण हे हलकंसं हे बघा या पद्धतीने परतून घ्यायचं आणि जास्त कांद्याला परतायचं नाही, मॉइश्चर हलकंसं थोडं ट्रान्सपरंट झालं की लगेच आपण त्याच्यामध्ये हे बघा ह्या पद्धतीने आपण टाकून घेणार आहे. आणि पुन्हा आता आपण त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे, हे बघा थोडा झाला हला हळद टाकून घेतोय आपण, त्याच्यातच थोडंसं आपण मीठ पण टाकून घ्यायचं कांद्यामध्येच. हे बघा ह्या पद्धतीने आता आपण टाकतोय मीठ, तर हे असं मीठ पण टाकून घेऊया आपल्या आवडीनुसार चवीनुसार, जास्त पण मीठ नाही टाकायचं, प्रमाणात टाकायचं. तर हे मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण थोडंसं हलकंसं परतून घेतलं की आता आपण त्याच्यामध्ये हे बघा ह्या पद्धतीने आपण असं टाकून हे करून घ्यायचं, परतून घ्यायचं. परतून झालं की आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे, आपण जी वाटी घेतलेली आहे त्याच्यामध्ये एक चमचा मी ठेवणार आहे, तेवढं पीठ आपण हे दोन व्यक्तीसाठी होऊन जाईल. हे बघा तरी मी त्याच्यातलं चण्याचं पीठ ठेवलेलं आहे, अजून थोडं एक चमचा अजून टाकून बस. मग थोडंसं एक चमचा मी बाजूला काढून ठेवलं, एक ते दोन चमचे त्या वाटीच्या प्रमाणे. आणि ह्याच्यामध्ये कमीत कमी मी दीड दोन ग्लास असं मीडियम साईजचं ग्लास पाणी टाकणार आहे. तर हे असं ना चांगलं परतून घ्यायचं, ह्याच्यामध्ये पीठ आहे ना आपलं चांगलं भाजून वगैरे घ्यायचं असं. हे बघा ह्या पद्धतीने चांगलं परतून घ्यायचं, अगदी खमंग होईपर्यंत परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये बघा थोडं अजून मी वाढवलेलं आहे पीठ, तर ह्या पद्धतीने आता हे परतून झाल्यानंतर आपण मस्त खमंग भाजलेलं हे गरम पाणी त्याच्यामध्ये, हे विशेष लक्षात ठेवा की हे मेन म्हणजे आहे की गरम पाणीच टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही. आपण थंड पाणी पाण्याने करतो ती वेगळी पद्धत आहे आणि हे असं आपण करतो ती वेगळी पद्धत आहे. तर ह्या ह्या पद्धतीने आपण असं पूर्ण असं ते थोडंसं ब मॅश असं हलवून घ्यायचं चांगलं असं. कमीत कमी दोन ग्लास पाणी टाकणार आहे आपण त्याच्यामध्ये. आता दिसताना आपल्याला पातळ दिसतं, पण पीठ पीठ एक कॉन्स्ट स्टार्चचं काम करतं, तर स्टार्चचं काम केल्यामुळे ते पटकन थिक होऊन जातं. तर त्या पद्धतीने आपण लगेच घट्ट होऊन जातं. तर आता ह्याच्यावर आपण अगदी मीडियम म्हणजे स्लोमध्येच ठेवायचं, फास्ट बिलकुल करायचं नाही, तोपर्यंत दुसरी कामं आपली करून घ्यायची. हे बघा आता तुम्ही बघू शकता कसं थिकनेस पण त्याच्यामध्ये आलेलं आहे. हे बघा मस्त असं आलं आहे, कारण ते स सतत आपण ढवळत बसेल तर अंगावर उडण्याची शक्यता आहे ना, म्हणून झाकण ठेवून स्लोमध्ये ठेवायचं. म्हणजे कसं कोणी म्हणतं पिठल्याला सतत हलवत राहायचं वगैरे, तर ह्या पद्धतीने केलं तर हलवायला पण जास्त आपल्याला लागत नाही आणि भीती पण वाटत नाही अंगावर उडेल. जे न नवीन मुली आहेत त्यांच्यासाठी हे योग्य आहे, मुलं मुली, तर ह्या पद्धतीने पण आपण करू शकतो. हे बघा ह्या पद्धतीने खूप सोपी पद्धत आहे, कोणीही करा हे. फक्त आता आपल्याला व्हिडिओ बघताना थोडंसं असं वाटतं, पण करायला घेतलं की अगदी सोप्या पद्धतीने असतं, काही गरज नाही कशाची आपल्याला. अगदी हे बघा बारीक गॅसवरच ठेवून द्यायचं, दो एक ते दोन वेळा हे करायचं, एक पा पाच सात मिनटं शि पीठ शिजलं की त्याचा अरोमा वगैरे मस्त घरामध्ये येतो, असं सुंदर असं. हे बघा तुम्ही बघू शकता आपलं पिठलं झालेलं आहे आणि वरती मस्त त्याच्यावर आता हे बघा खूप असे सुंदर असं पिठलं झालेलं आहे, वाफ बघा. ह्या पद्धतीने आता आपलं हे रेडी आहे. हे आपलं पिठलं म्हणजे कशा पद्धतीने सुकं पिठलं आणि पातळ पिठलं, तर हे भाकरीबरोबर खाण्यायोग्य असं हे असं बघा, हे थोडंसं असं ग्रेव्ही असते त्याच्यामध्ये, पातळचे असते, ठीक असतं आणि ते चविष्ट असतं. अगदी गावरान पद्धतीने करतो हे आपण. हे जेवढं पण मी दाखवते हे तुम्हाला ना घरगुती आणि गावरान पद्धतीने आणि योग्य पद्धतीने दाखवलेले आहे. खूप अप्रतिम होतं आहे बघा या पद्धतीने. कोथिंबीर बघा ह्या पद्धतीने टाकायचं, असं खूप असं सुंदर झालेले हे पिठलं भाकरी. त्याच्या जोडीला तुम्ही शेंगदाणे, कांदा असं काय काय तुम्ही जोडीला खाऊ शकता. खरडा पण ठेवतात कोणी कोणी बाजूला, पण ऑलरेडी हे तिखट आपण चरचरीत करतोच तर खरडाची गरज नाही लागणार. पण कोणाला आव आवडत असेल तर हिरवी मिरची वगैरे पण बाजूला घेतात खाण्यासाठी. तर आता आपण आपण सर्व करून घेणार आहे. तर ही कोथिंबीर वगैरे टाकून झालेली आहे आपली. तर हे बघा आता आपण हे बघा मस्त सर ताट बघा, लोणचं घेतलेलं आहे, भाकरी घेतली गरमागरम, कांदा तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे हवं ते तुम्ही टाकू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण पिठलं आता सर्व करून देऊया. हे बघा खूप मस्त असं झालेलं आहे बघा, एवढं थिकनेस हवं आहे भाकरीबरोबर खाताना आणि योग्य झालेलं आहे, परफेक्ट झालेलं, खूप रुचकर झालेलं आहे. आता खाल्ल्यानंतर तर अजून कसं घरात एवढा सुंदर अरोमा झालेला आहे ह्याचा, मस्त हे झालेलं आहे. असं जर ताट दुपारचं जर जे हे दुपारी जेवणासाठी खूप योग्य आहे हे दुपारचं जेवण. अगदी उन्हाळ्यामध्ये तर हे चविष्ट जेवण असतं. खूप असं गरमागरम जेवण, भाकरी आणि झुणका भाकरी किंवा पिठलं भाकरी ह्या पद्धतीने ह्याला आपण बोललं जातं. गावी ज झुणका भाकरी आमच्याकडे बोललं जातं. आणि हे बघा असं मस्त असं दुपारचं जेवणामध्ये झणझणीत पिठलं भाकरी, आहा हा, खूप सुंदर, खूप सुंदर. काय म्हणजे मी कौतुक करेल तेवढं कमी, इतकं सुंदर झालेलं आहे हे. तुम्हा तुम्ही नक्की एकदा बनवून बघा आणि चित्रा फूड्स अँड जर्नीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मेन म्हणजे कमेंट्स करा तुम्ही. फार सुंदर झालेलं आहे आणि हे घरगुती पद्धतीने आपल्याला आहे ना, तुम्ही एखादा व्यवसायसुद्धा असं घ करू शकता. हे एवढं सुंदर झालेलं आहे. योग्य पद्धत आणि परफेक्ट पद्धत आणि न गुटल्या होतं कशा पद्धतीने करायचं हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि नक्कीच तुम्ही एकदा बनवून बघा आणि नक्कीच मला कमेंट्स सांग करा की मी ही रेसिपी बनवलेली आहे मॅडम, आणि सांगा मला नक्की कोणी की कशी वाटली ही आपली.